एम I T Vishwaprayag विद्यापीठ आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शासकीय उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
एम I T Vishwaprayag विद्यापीठ सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या सामंजस्य कराराअंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय तंत्रज्ञान शासनात आणण्यासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलण्यात आली आहेत. या उपक्रमाअंतर्गत विद्यापीठानं चार प्रकल्पांवर काम सुरू केलं आहे. दरम्यान smart audio knowledge system for human interaction, smart health care with A I for screening tuberculosis, cattle administration and resources efficiency आणि स्वयंचलित बस ट्रॅकिंग प्रणाली हे प्रकल्प यात असणार आहेत. यातील साक्षी आणि केअर हे यशस्वीरित्या विकसित करून त्यांचं औपचारिकरित्या लोकार्पण करण्यात आलं. केअर हा डिजिटल पशुधन व्यवस्थापन प्लॅटफॉर्म आहे. एन डी एल एमच्या माहितीच्या आधारे प्रत्येक गायीला बारा अंकी I D देण्यात येत असतो. यामध्ये गायींचं आरोग्य, प्रजनन, लसीकरण, उत्पादनांचं ट्रेसेबिलिटी यांचा यात मागोवा घेण्यात येतो. या प्रकल्पाचं लोकार्पण सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि एम I T Vishwaprayag विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर गोपाळकृष्ण जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर, रजिस्ट्रार, विविध शाळांचे अधिष्ठाता तसंच महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सह आयुक्त शशिकांत भोसले, परिवहनचे नियंत्रण अधिकारी तपन डंके आदी मान्यवर उपस्थित होते.